नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी होळी स्पेशल खवा चंद्रकला मिठाई करणार आहे. ही मिठाई होळीला घरी करसाल तर सणाला चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी खायला स्वादिष्ट लागते. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेते, चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते आणि अडीच चमचे साजूक तूप घालून घेते. साजूक तूप मी मेल्ट करून घेतलेलं नाही, तुम्ही मेल्ट केलं तरीसुद्धा चालेल. चमच्याला चिकटलेलं तूप थोडंसं काढून घेते आणि पिठामध्ये सर्व साहित्य एकत्र करून घेते. पिठाला साजूक तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे चंद्रकलेचं आवरण खुसखुशीत होतं आणि त्यामुळे चंद्रकला खायला खूप छान लागते. पिठाला जेवढं तूप आपण चांगलं लावून घेतो तेवढीच पिठाला मवारी चांगली येते. हे पहा, पिठाला चांगलं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घेते आणि पीठ मळून घेते. पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाही, असं घट्टसरच मळून ठे घ्यायचं आहे. म्हणून पाण्याचा वापर करताना बेतानी करायचा, म्हणजे पीठ आपलं सैलसर होणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, मी दुसऱ्यांदा थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पिठाचा चांगला गोळा होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी तिसऱ्यांदा थोडंसं पाणी घेत आहे. पुन्हा एकदा चांगलं मळून घेते, म्हणजे पिठाचा चांगला गोळा तयार होईल. हे पहा, पिठाचा चांगला घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता एका वाटीमध्ये ट्रान्सफर करते आणि वरून झाकण लावते आणि दहा मिनिट रेस्ट देते. तोपर्यंत सारण भाजून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. एक चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं भाजताना तुपाची गरज नाही, कारण त्याला स्वतःचं तेल सुटतं. पण साजूक तुपामध्ये साहित्य भाजल्यामुळे सारणाचा वास छान येतो आणि खायला चविष्ट लागतं. हे पहा, खोबरं छान मी भाजून घेतलेलं आहे. जास्त काळपटही भाजून घ्यायचं नाही, सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं मी एका ताटामध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप पुन्हा एकदा घालून घेते आणि काजू बदाम पिस्ताचे काप घालून घेते. काजू बदामाचे काप जर सादळलेले असतील तर तुपामध्ये भाजल्यामुळे चांगले कडक होतात, त्यामुळे सारणात खाताना खूप छान लागतात. हे पहा, दोन मिनिट मी फक्त काजू बदामाचे काप मी भाजून घेतलेले आहे आणि चांगले भाजलेले आहे. आता ज्या ताटामध्ये खोबरं काढून ठेवलेलं आहे त्याच ताटामध्ये काजू बदामाचे काप काढून घेते. आता पुन्हा एकदा कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेते आणि तीन चमचे बारीक रवा कढईमध्ये घालून घेते आणि तुपामध्ये चांगला भाजून घेते. रवा भाजताना गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे रवा करपणार नाही आणि रवा करपणार नाही ह्याची काळजी आपण घ्यायची. चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे पहा, रवा चांगला सोनेरी रंगावर भाजून घेतलेला आहे. आता अडीचशे ग्रॅम खवा घालून घेते खवा चांगला साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचा. मी तूप एक्स्ट्रा काय घातलेलं नाही, कारण रवा भाजताना मी एक चमचा तूप घातलं होतं आणि खव्याला तसंही तूप सुटतंच. खव्याला भाजायची गरज नाही, पण खवा भाजल्यामुळे सारणाला चव अतिशय सुंदर येते. आता भाजलेलं साहित्य पुन्हा एकदा कढईमध्ये घालते आणि गॅस बंद करून घेते. आता कढई गरम असल्यामुळे सर्व साहित्य एकत्र करून घेते, म्हणजे साहित्य करपणार नाही आणि साहित्य चांगलं एकत्र आणि एकजीव होईल. हे पहा, साहित्य चांगलं एकजीव खव्यामध्ये झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते. सारण चांगलं गार करून घ्यायचं. नंतर एक चमचा वेलची पूड घालून घ्यायची. आता एक वाटी पिठी साखर घालून घेते. साधी साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती मी घालून घेतलेली आहे. सारण गरम असताना पिठी साखर घालू नये, कारण साखर मेल्ट होईल. हे पहा, साखर चांगली मी एकत्र करून घेतलेली आहे आणि सारणामध्ये चांगली एकजीवही झालेली आहे. आता साखरेचा पाक करून घेते. इथे मी एका मोठ्या पसरट पातेल्यामध्ये एक वाटी साखर घालून घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घेते. एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी हे प्रमाण एकदम योग्य आहे. एक वेलची घालून घेतलेली आहे. चिमूटभर ऑरेंज फूड कलर घालून घेते. आता चमच्याने साखर आणि पाणी ढवळून घेते, म्हणजे साखर लवकर विरघळेल. एका बाजूला पाक होत आहे तोपर्यंत चंद्रकला मी करून घेते. इथे मी पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे, थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता चांगली चपातीप्रमाणे लाटून घेते. लाटताना चपाती थोडीशी जाडसरच ठेवायची, पातळ ठेवायची नाही. पातळ ठेवली तर त्यामध्ये आपण सारण घातल्यावर सारण बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून चपाती मी सांगेन की तुम्ही जाडसरच ठेवा, म्हणजे सारण जरी आपण भरलं तरी ते बाहेर पडणार नाही. हे पहा, चपाती चांगली लाटत चाललेली आहे. चपातीची साईज एवढी मीडियम साईज ठेवायची आहे, त्यामुळे सारण व्यवस्थित बसतं आणि आपल्याला चंद्रकला करायला एकदम सोपं जातं. आता वाटीने पुऱ्या काढून घेते. तुम्हाला कोणत्या साईजची पुरी पाहिजे नाही त्या साईजची तुम्ही वाटी किंवा डब्याचं झाकण घेऊ शकता. हे पहा, मी ह्या साईजचे पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. आता पिठाचा एक्स्ट्रा भाग तो मी काढून घेते आणि हातावर एक पुरी पलटी करून घेते. आता पुरीमध्ये मध्यभागी सारण ठेवते. सारण किती घालायचं हे तुम्ही ठरवा. मी अर्धा चमचा सारण घालून घेतलं आहे, जेणेकरून बाहेर पडलं नाही पाहिजे म्हणून मी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा सारण घालून घेतलेलं आहे. बाजूनी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. इथे मी दुसरी पुरी सारणावर लावून घेतलेली आहे. आता पहिली पुरी आणि दुसरी पुरी एकमेकांना चिकटून घ्यायची आहे. पाणी लावल्यामुळे ते व्यवस्थित चिकटले जातात आणि फुटायची भीतीही राहत नाही. हे पहा, थोडासा मी बाजूबाजूने दाब दिलेला आहे. आता चिमटीने चांगले पिळा मारून घ्यायचा. पुरीचा कडेचा भाग हा चिमटीने थोडासा आतमध्ये घ्यायचा आणि थोडासा दाब द्यायचा, म्हणजे छान डिझाईन तयार होते. हे पहा, मी दाखवते त्याप्रमाणे मोमोजला ज्याप्रमाणे आपण शेप देतो त्याप्रमाणे आपण ह्याला चंद्रकलेला शेप द्यायचा, म्हणजे चंद्रकला दिसायला खूप आकर्षक दिसते. बाजूचा थोडासा भाग आतमध्ये घ्यायचा आणि लास्टच्या एंडिंगचा भाग थोडासा चिमटीने दाबायचा, म्हणजे व्यवस्थित डिझाईन तयार होते. हे पहा, कशी डिझाईन छान आणि सुंदर दिसत आहे. पिठाचा कडेचा भाग थोडासा आतमध्ये घ्यायचा आणि चिमटीने दाब द्यायचा, म्हणजे अशी वेणी तयार होत होत जाते. हे पहा, किती छान डिझाईन तयार झालेली आहे. आता शेवटचा भाग व्यवस्थित आतमध्ये घ्यायचा आणि चिमटीने दाबून घ्यायचा, म्हणजे आतलं सारण बाहेर पडणार नाही. हे पहा, किती छान आकर्षक चंद्रकला दिसत आहे. याच पद्धतीने मी सर्व चंद्रकला तयार करून घेणार आहे. एका बाजूला पाकही छान तयार झालेला आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, फक्त आपल्याला पातळ पाक करून घ्यायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम करून घेताना मीडियम आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं. ते कढई बसेल तेवढं मी चंद्रकला तेलामध्ये सोडून घेतलेलं आहे. चंद्रकला जर तुम्हाला जास्त तेलामध्ये सोडायच्या असेल तर कढई थोडी मोठी घ्या, म्हणजे जास्त चंद्रकला तेलामध्ये बसतील. चंद्रकला तेलामध्ये घातल्यानंतर गॅसची आच लो करायची आणि लो आचेवर चंद्रकला तळून घ्यायची, म्हणजे चंद्रकला चांगली खरपूस तळली जाते आणि करपतसुद्धा नाही. हे पहा, दोन ते तीन वेळा मी चमच्याने चंद्रकला नाजूक हाताने पलटी करून घेतलेले आहे. जास्त दाब द्यायचा नाही, नाहीतर चंद्रकला फुटू शकते. हे पहा, चंद्रकलेला रंग किती छान सोनेरी आलेला आहे. आता चंद्रकला काढून घेते आणि गरम गरमच पाकामध्ये घालून घेते. पाक थोडासा गार झालेला आहे, आपल्याला कोमट हवा आहे म्हणून मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि गॅसवर थोडासा पाक कोमट करून घेते. आता चंद्रकला गरम गरमच पाकामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे चंद्रकला पाक चांगला ऑब्झर्व करतात. चंद्रकलेने पाक चांगला ऑब्झर्व केल्यावर चंद्रकला चांगली रसरशीत होते. हे पहा, जेवढ्या तळून घेतलेल्या आहे चंद्रकला तेवढ्या पाकामध्ये घालून घेतलेल्या आहे. आता चमच्याने वरून पाक सोडते, म्हणजे चंद्रकलेमध्ये पाक चांगला मुरेल. खालची बाजू आणि वरची बाजू चांगली पाकामध्ये मुरली पाहिजे. जेवढी पाकामध्ये चंद्रकला मुरते तेवढी खायला ती रसरशीत लागते. चंद्रकला जशी पाकात भिजत चालली आहे तशी दिसायला किती छान दिसत आहे.
ह्याच पद्धतीने मी सगळ्या चंद्रकला करून घेणार आहे. हे पहा, चंद्रकलेची दुसरी बॅच मी तेलामध्ये घालून घेतली आहे. तीही मी चांगली सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहे. हे पहा हे पहा चंद्रकलेची दुसरीही बॅच मी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे. आता चंद्रकला तेलाबाहेर काढते आणि कोमट पाकामध्ये सोडून घेते. आधीच्या चंद्रकला चांगल्या पाकामध्ये भिजल्या आहे, त्या थोड्याशा बाजूला सारून घेते आणि आता तळलेल्या चंद्रकला त्या पाकामध्ये भिजवून घेते. थोडेसे पिस्त्याचे काप बाजूला कापून ठेवले होते, ते मी चंद्रकलेवर थोडेसे घालून घेते. चंद्रकला पाकामध्ये भिजायला दोन ते तीन तास लागतात. चंद्रकला जेवढी पाकामध्ये भिजते किंवा चांगली मुरते त्यावेळी चंद्रकला खायला खूप छान लागते. आता चंद्रकला एका प्लेटमध्ये सर्व करते. चंद्रकला जर ही आपण फ्रीजमध्ये ठेवली तर आठ दिवस टिकून राहते, पण खा बाहेर जर आपण ठेवली तर ती दोन दिवसच टिकून राहील, कारण की आपण त्यामध्ये खवा घातलेला आहे. खव्याची चंद्रकला जास्त दिवस टिकत नाही. चंद्रकलेचा मधला भाग हा चंद्रासारखा गोल असतो आणि चंद्रकलेला वेणी घातल्यामुळे चंद्रकलेचं रूप अतिशय खुलून दिसतं, त्यामुळे चंद्रकला दिसायला खूप आकर्षक दिसते. मंडळी, आजची खव्याची चंद्रकलेची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.